श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे, अधिक मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी अगदी थाटामाटात केली जाते. त्याचबरोबर काही ठिकाणी भगवान विष्णूंची देखील पूजा या गुरुवारी केली जाते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपवास करत असताना, गुरुवार व्रत करत असताना एक फळ चुकूनही खाऊ नये. हे फळ खाल्ल्याने आपण केलेल्या व्रताचे, केलेल्या पूजेचे आपल्याला फळ मिळणार नाही. या उलट लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाऊ शकते आणि त्यासाठी आपल्याला मी जे हे फळ सांगणार आहे ते फळ चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खायचे नाही. आता हे कोणतं फळ आहे, हे मार्गशीर्ष महिन्यात खायचं नाही, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि बघा, माता लक्ष्मीची कृपा, आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती सदैव राहावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता असं लिहा. माता लक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आपल्याला पाहायला मिळतात. पार्वती, सिंधू, कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी ही महालक्ष्मी ओळखली जाते. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो त्याच्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा राहते. तिच्या कृपेने त्यांचं घर नेहमी धनधान्य सुखाने भरलेलं राहतं. त्यांच्या घरात भरभराटी होते. लक्ष्मी मातेचा त्यांच्या घरामध्ये नेहमी वास राहतो आणि यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे व्रत केले जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात केली जाते. हे व्रत स्त्रिया आणि कुमारिका करत असतात. पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना देखील आपण पूजतो आणि उपवास व्रत केलं जातं त्यांच्या नावाने देखील. त्यामुळे शंख पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी महिला बुधवारी रात्री घराची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती सूर्योदयापूर्वी आवळा, फळ, पंचमेवा, शिरा प्रसाद म्हणून अर्पण केला जातो. शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपण जो उपवास करणार आहोत तर त्या उपवासाचा संकल्प घेतला जातो. त्यानंतर या दिवशी दिवे देखील दान केले जातात. मग दिवसभर उपवास करून संध्याकाळी तिन्ही सांजेला या लक्ष्मी व्रताची कथा वाचली जाते, आरती केली जाते आणि उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपलं घर हे धनधान्यानं भरून राहावं असं अनेकांना वाटत असतं आणि हे उपाय आणि हे व्रत केले तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. उपवास केले जातात आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यात अनेक घरांमध्ये बघा मांसाहार करण्यास आपल्याला शास्त्रामध्ये मनाई केलेली आहे. या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपल्या घरामध्ये करायचा नाही किंवा घराबाहेर जाऊन देखील करायचा नाही. आता याविषयी संपूर्ण माहिती आपण यापूर्वी देखील जाणून घेतलेली आहे. याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्याही तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे किंवा जो व्यक्ती व्रत करत नाही परंतु लक्ष्मी मातेची अगदी मनोभावे सेवा करत आहे, व्रत करत आहे, तर या व्यक्तीने देखील या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तामसिक पदार्थांचे सेवन करायचे नाही. कोणतेही तामसिक पदार्थ खायचा नाही. आता तामसिक पदार्थ म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर कांदा, लसूण, त्याचबरोबर ही जी पदार्थ आहेत ते गुरुवारी चुकून खायचे नाही. तुम्ही या गुरुवारच्या उपवासाला उपवास सोडत असताना आपण जे जेवण बनवत असतो त्यामध्ये सुद्धा गोडधोडाचा समावेश करायचा आहे आणि हे गोडधोडाचे जेवण बनवत असताना आपण कांदा लसूण घालून कोणती भाजी, कोणते पदार्थ आपल्याला बनवायचे नाही आणि या दिवशी खायचे देखील नाही. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करण्यास आपल्या हिंदू धर्मामध्ये मनाई केली जाते, परंतु चुकूनही जर कोणी घराच्या बाहेर जाऊन जरी मांसाहार केला, नॉनव्हेज खाल्लं तर घरातील जो व्यक्ती मनोभावे पूजा व्रत करत आहे त्याने केलेल्या व्रताचे त्यावर फळ मिळणार नाही आणि उलट लक्ष्मी माता घरात नाराज होऊन निघून जाईल. घरावर संकट येण्याची देखील शक्यता आहे. घरावर गरिबी, दारिद्र्य येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने हे नियम अवश्य पाळले पाहिजेत. तर बघा, काही झालं तरी मार्गशीर्ष महिन्यातील एकही दिवस नॉनव्हेज किंवा मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर मी जो पदार्थ सांगितलेला आहे तामसिक पदार्थ, जो गुरुवारचं व्रत करत असताना जरी व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला ते तामसिक पदार्थ आहेत ते म्हणजे कांदा लसूण हे खायचं नाही. त्याचबरोबर अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी उपवास करत असताना आपण जे पदार्थ बनवत असतो, उपवास सोडण्याचे पदार्थ खात असतो, तर त्या चुकूनही या वस्तूंचा वापर करायचा नाही. ते म्हणजे आपल्या घरातील मसाल्यांच्या डब्यामध्ये असणारे जिरे. आपण प्रत्येक भाजीमध्ये त्याचा वापर करत असतो. तुम्ही चुकूनही या जिऱ्याचा वापर उपवास सोडण्याच्या वेळी करायचा नाही. चुकूनही त्याचा वापर जर आपण केला तर तुम्ही कितीही मनोभावे, कितीही मनापासून गुरुवारचं व्रत, पूजा केली, आराधना केली तर त्याचं तुमच्या उपवासाचं फळ तुम्हाला मिळणार नाही. देवी माता तुमच्यावरती प्रसन्न होणार नाही. तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही आणि याउलट माता लक्ष्मी नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते आणि यासाठी आपल्याला ही चूक टाळायची आहे. या दिवशी जिरा, कांदा, लसूण हे जे तीन पदार्थ आहेत, तर तीन वस्तू आहेत ते या जेवणामध्ये घालायचे नाहीत अजिबात. तुम्ही इतर कोणत्याही वस्तू वापरून हे उपवासाचे पदार्थ बनवू शकता, परंतु कांदा, लसूण, जिरा या तीन वस्तू तुम्हाला अजिबात वापरायच्या नाही. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही अनेक प्रकारची फळं खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, परंतु तेलकट मसालेदार पदार्थ खायचे टाळायला पाहिजे. आता तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील कोणतंही फळ तुमच्या इच्छेनुसार खाऊ शकता, परंतु एक असं फळ आहे जे फळ आपल्या हिंदू धर्मामध्ये तसेच उपवासाचे दिवशी खाण्यास मनाई केली जाते आणि हे फळ तुम्ही या गुरुवारी उपवास करत असताना चुकूनही खायचे नाही, ते म्हणजे फणस. या फणसाचं जरी फळ असलं तरी देखील आपण हिंदू धर्मामध्ये या फणस उपवासाला खाणं मनाई केलेली आहे. या फणसाची कोणतीही भाजी असू द्या, कोणताही पदार्थ असू द्या किंवा हा फणस आपण उपवासाला चुकूनही खायचा नाही. जर तुम्ही फणस उपवासाच्या दिवशी खाल्ला तर तुम्ही केलेल्या व्रताचे, केलेल्या पूजेचे तुम्हाला पुण्यफल प्राप्त होणार नाही, केलेले पूजा व्रत वाया जाईल. अशी लक्ष्मी माता देखील आपल्यावरती नाराज होणार आहे. जर लक्ष्मी माता आपल्या घरातून काढता पाय घेत आहे आणि यामुळेच घरामध्ये दारिद्र्य तसेच गरिबी, संकट येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यासाठी आपल्याला हिंदू धर्मशास्त्र सांगते की आपण काही झालं तरी चुकूनही उपवासाचे हे पदार्थांमध्ये फणसाचा समावेश करायचा नाही, चुकूनही फणस खायचा नाही, फणसापासून बनवलेले कोणतीही भाजी पदार्थ खायचे नाही. गुरुवार सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिवशी फणस खाऊ शकता, परंतु गुरुवारच्या दिवशी फणस खायचा टाळा. तुम्ही जर कोणतेही पदार्थ, कोणती पेय उपवासाला चालणारे फणसापासून बनवले असतील तर ते तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता, परंतु फणस चुकूनही आपल्याला या दिवशी खायचा नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे तर या व्यक्तीने तर खायचाच नाही, परंतु जी व्यक्ती हे व्रत करत नाही परंतु मनोभावे लक्ष्मी मातेची सेवा करत आहेत किंवा उपाय करत आहेत तर त्या व्यक्तीने देखील फणस अजिबात खायचा नाही. तर हा फणस आणि त्याचबरोबर मी जे सांगितलेले पदार्थ आहेत म्हणजेच तामसिक पदार्थ, जिरे, मांसाहार चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा या महिन्यामध्ये तुम्हाला खायचे नाहीत. मद्य हे देखील व्यसन या महिन्यामध्ये चुकूनही करायचे नाही. जर या गोष्टी तुम्ही टाळल्या तर माता लक्ष्मीचा तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती कृपा आशीर्वाद राहणार आहे. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तुमचं घर हे नेहमी धनधान्य आनंदाने भरून जाणार आहे. तुम्ही केलेल्या पूजेचे, व्रताचे तुम्हाला पुण्यफल प्राप्त होईल. तसेच लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येणार आहे. घरामध्ये नेहमी आनंद राहणार आहे. आणि यासाठी मी जो तुम्हाला सांगितलेले पदार्थ आहे किंवा हे जे काही फळ आहे फणस, ते पदार्थ फळ तुम्हाला गुरुवारच्या उपवासामध्ये खायचं नाही. तर बघा, तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होऊ शकते आणि लक्ष्मी मातेचा नेहमी तुमच्या घरामध्ये वास कायम राहील. आपल्याला या चुका अवश्य टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे या मार्गशीर्ष गुरुवारी किंवा संपूर्ण महिना हे जे सांगितलेले पदार्थ आहेत, मांसाहार आहे, तामसिक पदार्थ आहे, जिरे किंवा व्यसन जे करत असतात त्यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे सिगारेट, तंबाखू, दारू हे देखील टाळायचं आहे. त्याचबरोबर मी जे सांगितलेले फळ आहे फणस ते देखील टाळायचे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या अगदी मनोभावे पूजा आपल्याला करायची आहे आणि व्रत करायचे आहे. लक्ष्मी मातेची अनेक सेवा करायच्या आहेत. सर्व जर आपण अगदी मनोभावे केलं, मनापासून जर केलं तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे. आपले घर धनधान्याने भरणार आणि संपूर्ण कुटुंबावरती आपल्या लक्ष्मी मातेचा वरद हस्त राहणार आहे. यासाठी आपल्याला या सर्व चुका टाळायच्या आहेत. तर बघा, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला, व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती तुम्हाला सांगितली ती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि छोटीशी अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देवे नमो नमः.